वर्दीत सुद्धा माणूस असतो हे पहिल्यांदा कळलं.
पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघालाय.
वर्दीत सुद्धा माणूस असतो हे पहिल्यांदा कळलं. महापुरुषांप्रती निष्ठा काय असते, प्रामाणिकपणा काय असतो, त्यांच्याविषयी आदर काय असतो, त्यांच्यामुळं आम्हाला जे काही आयुष्य जगायला मिळालं ते कुणी जर हिरावून घेत असेल, त्यांना जर डावलणार असेल तर अजूनही वर्दीमध्ये माणसं आहेत आणि ती जिवंत विचारांची आहेत आणि ज्यांच्यामुळं आपण आहोत, ज्यांच्यामुळं आपल्याला प्रतिनिधित्व मिळालं, अस्तित्व निर्माण केलं, त्या महापुरुषाला, त्या माणसाला, त्या विचारांना जर कुणी विसरणार असेल, खबरदार. जिवंत विचारांची माणसं सुद्धा आज महाराष्ट्रात जिवंत आहेत याचा एक भारतीय नागरिक म्हणून आज मला अभिमान आहे. कारण आज भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन आहे, जो महाराष्ट्रासह देशात साजरा होतोय. त्या तमाम भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत, जय शिवराय. आणि त्याच प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिकमध्ये पालकमंत्री गिरीश महाजन साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू होता. संपूर्ण भाषण महाजन साहेबांनी केलं. एक वाघीण त्या ठिकाणी उभी होती, वन विभागाची अधिकारी आहे, पण तिला एक गोष्ट खटकली. ती जरी सरकारी सेवेत असेल, सरकारी कार्यक्रमात असेल, तिला ज्या वेदना झाल्या, तिच्या हृदयाला, तिच्या कानाला किंवा तिच्या मनाला ज्या गोष्टी पटलेल्या नाहीत, तिनं जाहीर सभेमध्ये सगळ्या लोकांमध्ये, शासकीय प्रोटोकॉलमध्ये पोलिसांची, अधिकाऱ्यांची किंवा पुढाऱ्यांची, पालकमंत्र्यांची, सरकारची कुणाचीही तमा बाळगली नाही. त्यांचं एकच म्हणणं होतं, 26 जानेवारी 1956 रोजी या देशामध्ये भारताची राज्यघटना जी लागू झाली, या देशातली जी काही वेगळे वेगळे घराणेशाही होती ती संपुष्टात आली आणि तुम्ही आणि मी आपण एक समांतर रेषेमध्ये एका जागेवर एकत्र आलो, सगळ्याला समान हक्क अधिकार मिळाले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आज आपण या देशामध्ये सन्मानाने जगतोय, आज लोकशाहीमध्ये जगतोय. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गिरीश महाजनांनी अख्ख्या भाषणामध्ये एकदा सुद्धा नाव घेतलं नाही आणि त्याचा राग त्या वर्दीतल्या महिलेला आला. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की वर्दीमध्ये सुद्धा माणूस आहे. आजपर्यंत आम्ही काय म्हणायचो, वर्दीमधला माणूस हा तुमचा आमचा नसतो, तो सेवेसाठी असतो, तो त्यांचं काम करत असतो, तो तुमच्यावर सूड उगत असतो, तुम्हाला छळत असतो, तुमच्याशी चांगल्या वाईट पद्धतीनं टॉर्चर करत असतो किंवा तुम्हाला त्या वर्दीची म्हणजे काय रुबाब म्हणा किंवा ज्या काही लॉ अँड ऑर्डर आहे त्या पूर्ण करून घेण्यासाठी ती वर्दी असते. ती वर्दी तुमच्या आमच्या हितासाठी नसतेच. हे माझंच काय, या महाराष्ट्रातल्या देशातल्या प्रत्येक माणसाचं मन आहे. ते त्यांचं काम करतात, आपण आपलं काम करायचं. आपण कायदा मोडायचा नाही, संविधानिक मार्गाने चालायचं आणि सगळ्यात महत्वाचं आपली वाणी, लेखणी, आपलं जगणं हे कायद्याच्या चौकटीत राहून जगायचं, एवढं आपल्याला माहिती आहे. परंतु त्या वर्दीतल्या माधवी जाधव नावाच्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मनात मात्र काहोर माजला होता की माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव का घेतलं नाही. आणि महाजन साहेबांची काय देशातल्या कुठल्याही माणसाची नैतिक जबाबदारी आहे. भारतीय स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट असू द्या किंवा 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, गणराज्य का म्हटलं जातं? कुणामुळे हे सगळं निर्माण झालं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांमुळे प्रचंड कष्ट करून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाची निर्मिती केली. त्यांचं नाव तुम्ही विसरता, खपवून घेतलं जाणार नाही. त्या महिलेला माहित होतं की मी एक वन अधिकारी आहे, मी सरकारी अधिकारी आहे, ही लोक मला पोलीस ताब्यात घेतील, माझ्यावर कायदेशीर कारवाई करतील, वेळ प्रसंगी सरकारी कामात अडथळा आणला म्हणून अटक करतील, निलंबित करतील. त्या माधवी जाधव नावाच्या खरंच कर्तृत्ववान महिला अधिकाऱ्यांना सर्वप्रथम मी सॅल्यूट ह्यासाठी करतो की त्यांच्या संवेदना अजून जिवंत आहेत. प्रोटोकॉल म्हणून तुम्ही जर विसरणार असाल, तुमचीच लंबी चौडी राजकीय भाषणं ठोकणार असाल तर चालणार नाही. त्या जाधव नावाच्या कर्तृत्ववान महिलेंनी पालकमंत्र्याला आठवण करून दिली की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं नाही. आज संपूर्ण देशाने नाही, जगाने सुद्धा जी भारतातली लोक जगभर गेली त्यांना आज डॉक्टर आंबेडकरांचा खरंच अभिमानच वाटला पाहिजे, त्यांच्या सगळ्या टीमचा वाटला पाहिजे. आणि तुम्ही जर त्यांचा उल्लेख करणार नसाल तर ही तुमची संघी नीती आहे आणि त्याच्यावर त्यांनी बोट ठेवलं. कारण यांची मानसिकता भारतीय राज्यघटनेला प्रमाण मानणारी नाहीच. जे 400 पार झाले असते आणि ज्यांना संविधान बदलायचं होतं त्या संविधान निर्मात्याचं नाव का घेतील? ते फक्त सत्तेत राहण्यासाठी किंवा मत मागण्यासाठी किंवा त्यांचा उपयोग करून घेण्यासाठी करतात, हे वेगळं सांगायची गरज नाही. राजकारण्यांचं हे कामच आहे.
पण त्या वन विभागाच्या त्या अधिकारी माधवी जाधव यांनी स्पष्ट जाहीर सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान झाला पाहिजे, माझ्या बाबासाहेबांचा सन्मान झाला पाहिजे, यासाठी तुम्ही मला अटक करा, निलंबित करा, मी बिगारी काम अर्थात वाळू उचलायला तयार आहे, पडेल ते काम करायला तयार आहे, पण मी अपमान सहन करणार नाही. इतकी धमक आज देशामध्ये, राज्यामध्ये कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये उरलेली नाही. स्त्रियांमध्ये तर म्हणजे दबाव, बर्डन आणि एकंदरीत संस्कारक्षम दुनियामध्ये त्या कशा काम करतात त्यांनाच माहिती. पण आजही कर्तृत्ववान, निर्भीड, कणखर स्त्रिया समाजात आहेत हे माधवीताईंनी दाखवून दिलं. मला एवढंच सांगायचंय की वर्दीत सुद्धा माणूस असतो आणि तो इथल्या विचारांशी प्रामाणिक आहे, याबद्दल त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. पण महाजनांनी नाव का घेतलं नसेल? चुकून कसं काय राहू शकतं? जे RSSचे विचार या देशातल्या, राज्यातल्या प्रत्येक भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आहेत, त्यांच्या मेंदूत आहेत, ज्यांना संविधानाबद्दल किती आदर आहे किंवा भारतीय राज्यघटनेबद्दल किती आदर आहे, आरक्षणाबद्दल किती आदर आहे हे सगळ्यांना माहिती आहे. ते दाखवतात एक, करतात एक, हे मी नाही म्हणत आहे. मी एकही आरोप करत नाही, कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर कमीत कमी एक डझन भाजपच्या उमेदवारांनी संविधान बदलण्याची भाषा जाहीर नॅशनल टेलिव्हिजन समोर केली होती. त्याचं एक साधं उदाहरण सांगतो. रामायण सगळ्यांनी पाहिले, जे टीव्हीवर लागत होतं, त्याच्यात जे रामाची भूमिका ज्या व्यक्तीनं केली, इतर तर बोललेच, पण हे उदाहरण तुमच्या लगेच लक्षात येईल. त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्ही जर 400 पार केलं आणि मी जर निवडून आलो तर संविधान बदलण्यासाठी प्रयत्नशील असेल. याचा अर्थ मनुस्मृती या सगळ्यांना आणायची आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. तेच विचार जर महाजन साहेबांच्या भाषणामधून त्यांना जर का त्यांनी बोलले नसतील त्यांनीच क्लॅरिफिकेशन द्यावं. पण मी ज्या महिलेनी हे सगळं धाडस दाखवलंय, मला कुणाबद्दलही काही बोलायचं नाही, जे बोलणं झालंय केलंय त्या महिलेनी जाहीर सांगितलंय. फक्त त्यांच्या पाठीशी आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या जिवंत विचारांच्या माणसांनी उभं राहिलं पाहिजे, हा माझा सगळ्यात महत्वाचा सवाल आहे. आणि का 26 जानेवारीला एका बाजूला तुम्ही याच महाराष्ट्रात राज्यपाल म्हणून असणाऱ्या भगतसिंह कोश्यारींना शिवरायांची ज्यांनी बदनामी केली, अवमान केला, फुले दाम्पत्याला ज्यांनी अत्यंत संभाजीनगरच्या विद्यापीठामध्ये वाईट पद्धतीनं भाषा वापरली, अवमान केला, त्याच माणसाला महाराष्ट्राचा ग्रेट राज्यपाल म्हणून तुम्ही सन्मान करताय. सगळे संघ विचाराचे आहेत. म्हणजे जे शिवद्रोही भूमिका मांडली त्या माणसाचा महाराष्ट्र भूषणला सुद्धा सन्मान केला, पद्मविभूषणला सुद्धा सन्मान झाला. त्याच महाराष्ट्रामध्ये त्याच विचारधारेच्या माणसाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं नाही म्हणून घोषणा दिल्या, तर त्या महिलेला तुम्ही पोलीस अधिकारी बघत होतो मी, ताब्यात घेत होते. ही किती म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे. अटक तर करू नये, त्यांना निलंबित तर करू नये, त्यांना बोलण्याचा हक्क अधिकार आहे, आज तर आहेच, परंतु या विचारधारेमुळं समाजामध्ये कशा पद्धतीचा मेसेज जातो आणि मला वाईट या गोष्टीचं वाटतंय. तरी सुद्धा आमचा मराठा बहुजन समाज सरकारमध्ये त्या ठिकाणी जाण्यासाठी, सत्तेत येण्यासाठी, खुर्ची पद मिळवण्यासाठी लाचारीसारखं या सत्ताधाऱ्यांच्या मागमाग पळतो, सगळं अस्तित्व, स्वाभिमान, विचारधारा सगळी गुंडाळून टाकतो आणि यांचा कार्यकर्ता होतो. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काही नाही. कुठे घेऊन चाललोय आम्ही महाराष्ट्र, फक्त हा शोधण्याची गरज आहे. परंतु जे काही असेल ते आपल्या समोर आहे. पण माधवीताई जाधव यांनी जी हिंमत दाखवली, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतीय तिरंग्याला सुद्धा सॅल्यूट आहे आणि त्या जाधवताईंच्या कर्तृत्वाला सुद्धा सॅल्यूट आहे. अशी माणसं प्रशासनामध्ये किंवा इतर सगळ्या सिस्टीममध्ये असणं फार गरजेचे आहे, अन्यथा विचारधारा संपून जाईल. बांधवांनो, पुरोगामी महाराष्ट्र भविष्यात कोण म्हणेल की नाही असं सुद्धा शंका निर्माण होते, कारण हा त्या महापुरुषांचा महाराष्ट्र आहे जो शिवराय फुले शाहू आंबेडकर साठेंच्या विचारधारेने घडलेला आहे, जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईंच्या विचारधारेने घडलेला आहे आणि संतांच्या समतावादी वाणीनी हा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. तो असाच कुणी जर चुकीच्या पद्धतीनं बदनाम करत असेल, डावलत असेल आणि त्यांचाच सन्मान होत असेल, त्यांना शाबासकी मिळणार असेल आणि आपण गप्प बसणार असू तर हे दुर्दैवी आहे. विनंती एवढीच आहे, या माधवीताईंनी दाखवलेल्या धाडसाबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट करून कळवा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, विचार जिवंत ठेवा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.